मित्रांनो, आज करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाड्यांचं बिनजोडचं मैदान भरलं होतं मित्रांनो. तर या मैदानामध्ये सगळी मोठी मोठी बैलं आलेली आहेत. तिकडच्या साईडला नवमिंद केसरी bakasur पण आला आहे, भुंगा आला आहे, बलमा आला आहे. आत्ताच आपल्या बकासूरची शर्यत मित्रांनो झाली, पण शर्यत चालू असताना भरपूर सारा पाऊस होता आणि पाऊस असताना पण ही शर्यत झाली. आणि या शर्यतीमध्ये बकासूरची जी साईड होती ती होती डावी, त्याला उजवीनं जोड मिळाला होता आणि त्याला जोड मिळालेला होता ते म्हणजेच की सप्तहिंद केसरी भारत बैलाचे मालक म्हणजेच की आपले किरणाप्पा कालगाव शालगाव ह्यांचाच दावणीचा बैल पिस्टन आणि त्याच्या जोडीला होता पक्षा, मुंबईकरांचा पक्षा आणि पिस्टन. तर ही जोडी विरुद्ध bakasur आणि बकासूरच्या जोडीला वासरू होतं रावण. तर मित्रांनो, या शर्यतीमध्ये बकासूरची आपल्या हार झालेली आहे मित्रांनो. दुसरी गाडी पण जबरदस्त पडली, पण पावसामुळं थोडंफार तिकडची ज्या फाट्या आहेत त्या एकदम घसरट होत्या, तरी पण ही शर्यत झाली आणि त्याच्यामध्ये विजयी गाडी झालेली आहे पक्षा आणि सप्तहिंद केसरी भारत किरणाप्पा शालगाव कालगावकरांचा पिस्टन. पिस्टन पळायला उजवीनं आणि डावीला होता पक्षा.